नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच Pranit Kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखे दही वडे. तर पिल्लूच्या पप्पांचा दोन ते तीन दिवसापूर्वी बड्डे होता आणि म्हटलं त्यांचा काहीतरी आवडतीचा पदार्थ त्यांच्या बड्डेच्या दिवशी बनवावा आणि बड्डेच्या दिवशीच त्यांची फर्स्ट शिफ्ट होती. तर मग सकाळी सकाळी मी साडेपाच वाजता उठून हे दहीवडे बनवलेले आहेत त्यांच्यासाठी. त्यांचा टी ब्रेक असतो नऊ वाजता, म्हटलं त्यावेळेस खातील. त्याचसोबत मी दोन चटण्या पण बनवलेल्या होत्या. तर या चटण्या आणि दहीवडे मी कसे बनवले हे या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी दोन वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तिला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कमीत कमी सहा तास तिला भिजू घालायची. मी रात्री अकरा वाजता भिजू घातली होती आणि सकाळी साडेपाच वाजता दहीवडे बनवायला घेतलेले आहेत. तर तुमच्या घरामध्ये जर व्यक्ती कमी जास्त असतील तर त्याप्रमाणे तुम्ही उडदाची डाळ कमी जास्त पण घेऊ शकता. तर मी हे दोन व्यक्तींसाठी बनवत आहे. तर उडदाची डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना, म्हणजे उडदाची डाळ आपण मिक्सरला लावून वाटून घेणार आहोत ना, त्या अगोदर पण एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकायची आहे आणि छानपैकी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने पूर्ण उडदाची डाळ आपण वाटून घेणार आहोत. तर बघू शकता आपली डाळ उडदाची वाटून झालेली आहे आणि परफेक्ट असं आपली पेस्ट तयार झालेली आहे उडदाची डाळीची वडे बनवण्यासाठी. तर आता एक पाच मिनटं मी याला साईडला ठेवून देते आणि हिरवी चटणी बनवून घेते. तर इथं मी पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचा. त्याचसोबत मी थोडीशी कोथिंबीर घेतली, तिला पण स्वच्छ धुवून घेतले. दोन तीन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कमी जास्त तिखट खात असाल, जर कमी तिखट बनवणार असाल चटणी तर मिरची थोडी कमी यूज करा. मी तर एक मिरची घेतलेली आहे, तिच्यात तीन तुकडे करून घेतलेले आहेत. थोडंसं दही ॲड करायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. काळं मीठ असेल तर टाकू शकता, काळं मीठ नव्हतं त्यामुळे मी सफेद मीठ टाकलेलं आहे. थोडीशी साखर टाकायची आणि एकदम थंडगार असं पाणी ॲड करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपली झटपट अशी हिरवी चटणी रेडी झालेली आहे दही वड्यासाठी. तर आता आपण चिंचेची चटणी पण बनवून घेऊया. तर मी चिंचेचा कोळ काढून घेतलेला होता, त्याला व्यवस्थित गाळून घेतलेला आहे एका डब्यामध्ये. आता आपण चटणी बनवायला घेऊयात. तर कढईमध्ये मी हे चिंचेचा कोळ जो काढून घेतलेला होता तो टाकून दिला. थोडासा गूळ ॲड करायचा आहे याच्यामध्ये, सोबतच थोडा चाट मसाला मी टाकलेला आहे. चाट मसाला टाकायला विसरू नका. आता थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊयात. काळं मीठ असेल तर काळं मीठ टाकू शकता, तर मी सफेद मीठ होतं म्हणून मी सफेद मीठ टाकून घेतलं. आता त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिर्च पावडर टाकली, म्हणजे आपली चटणी जी आहे गोड, आंबट, तिखट एकदम तिन्ही पण टेस्ट त्या चटणीमध्ये येतील. तर आता चटणी होईपर्यंत आपण इथं गोड दही तयार करून घेऊया. एका भांड्यामध्ये मी थोडंसं दही ॲड करून घेतले, साखर वाटून घेतली होती मिक्सरला, त्याची पिठी साखर तयार करून घेतली, दह्यामध्ये टाकली व्यवस्थित मिक्स करून घेतली. थोडंसंच गोड दही बनवलेलं आहे कारण पिल्लूच्या पप्पांच्या डब्यामध्ये मला द्यायचं होतं, म्हणून म्हटलं अगोदर थोडंच बनव, ज्यावेळेस दहीवडे अजून खायचे असेल त्यावेळेस एकदम फ्रेश असं गोड दही बनवता येईल, म्हणून अगोदर थोडंच बनवून घेतलं.
आता आपण वड्या बनवण्यासाठी याच्यामध्ये वड्यांच्या पिठामध्ये म्हणजे उडदाच्या डाळीच्या आपण जे पेस्ट तयार करून घेतली होती त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्याचसोबत मी ह्याच्यामध्ये चाट मसाला टाकलेला आहे. तुम्ही अद्रक आणि हिरवी मिरची पण वाटून टाकू शकता, पण पिल्लू खाणार आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये अद्रक आणि हिरवी मिरची वाटून टाकलेली नाही आहे. आणि कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छानपैकी गरम झालं की एक एक करून सर्व वडे आपण ह्याच्यामध्ये सोडून देणार आहोत. जेवढी जागा बसेल तेवढेच वडे सोडा, जास्त वडे सोडू नका, नाहीतर एकामेकीला चिपकून बसतील. आपल्याला हे वडे जे आहेत एकदम मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. जास्त हाय फ्लेम ठेवू नका, नाहीतर वरनं ते शिजल्यासारखे दिसतील आणि आतून कच्चे राहतील. आणि जर लो फ्लेम केली तर ते जास्त तेल पितील, त्याच्यामुळं एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. सोबतच आपल्या चिंचेच्या चटणीवरती पण लक्ष राहू द्या. चिंचेची चटणी पण आपली रेडी झालेली आहे. चटणी थोडीशी पातळ दिसत असेल, पण ज्यावेळेस थंड होते ना त्यावेळेस एकदम घट्टसर होते. म्हणून आता गॅस बंद करून घ्यायचा, चटणी उतरून ठेवायची आहे गॅसवरून. आणि आपले वडे पण रेडी झालेले आहेत तळून, बघू शकता एकदम गोल्डन सोनेरी कलर आलेला आहे. वड्यांना तेलातून बाहेर काढून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये सगळे वडे सोडून दिले. एक दोन मिनिट त्याला भिजवायचं आहे, पाणी पिळून घ्यायचं. आणि वडे मला डब्यामध्ये द्यायचे होते म्हणून मी डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले. गोड दही जे बनवलं होतं तर गोड दही टाकलं, हिरवी चटणी बनवलेली होती ती पण ॲड करून घेतली. तयार केलेली चिंचेची चटणी वरून टाकायची आहे, थोडासा चाट मसाला टाकायचा आणि थोडीशी शेव टाकून द्यायची आहे. चाट मसाला टाकण्याचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे, पण तुम्ही चाट मसाला टाकायला विसरू नका, त्याने दहीवडा अजून टेस्टी लागतो. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी असे दहीवडे वगैरे बनवून खाऊ घाला. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.